नमस्कार मंडळी, wow Snehal मध्ये मी स्नेहल आज तुम्हाला घेऊन आलेली आहे dombivali वेस्टला Natraj Home Appliances मध्ये, जिथे आपल्याला किचन मध्ये लागणारे सगळे home appliances अगदी स्वस्तात आणि उत्तम क्वालिटीचे मिळतात.
dombivali वेस्टपासून अगदी 2 मिनिटाच्या अंतरावर हे दुकान आहे आणि जवळजवळ 35 वर्ष हे दुकान जुनं आहे.
आता आपण वसंत कुमार यांना भेटणार आहोत आणि ह्यांच्या या शॉपमध्ये असलेल्या प्रत्येक प्रोडक्ट विषयी जाणून घेणार आहोत. नमस्कार दादा.
नमस्कार.
नमस्कार दादा, आता माझ्या व्ह्युअर्सना सांगाल का की आपल्या शॉपमध्ये काय काय प्रोडक्ट आहेत?
मिक्सर है, कुकर है, सिगड़ी है, माइक्रोवेव ओवन है, आयरन है, टोस्टर है, water purifier है और भी चीज़ें है.
अच्छा, आणि स्पेशालिटी काय आहे तुमची?
एक तो रिजनेबल भाव है और एक सर्विस फास्ट है.
हा, तर मंडळी सांगितल्याप्रमाणे उत्तम क्वालिटी आहे आणि सर्वात स्वस्त म्हणजे रिझनेबल रेट्समध्ये आहे की जे तुम्हाला परवडणार आहे. पॉकेट फ्रेंडली असं ह्यांचं हे home appliances आहेत. तर दादा, आपण सुरुवात कुठून करूया? कुकर पासून करायचे का?
हाँ.
दादा, हा कुकर किती लिटरचा आहे?
मैडम, ये है ना 700 रुपये से स्टार्ट होता है, 2200 2300 जैसा लेंगे वैसा है, कंपनी वाइज अलग अलग है सबका.
नहीं, और ये कितने लीटर का है?
ये 1.5 लीटर का मैडम, आउटर लीटर.
अच्छा, हे बघा, हे झाकण असं वरून आहे, 1.5 लिटरचा आहे हा. हा आतल्या झाकणाचा आहे.
हॉकिंस का.
हा हॉकिन्स कंपनीचा आहे.
1.5 लीटर.
ह्यांच्याकडे सगळ्या कंपनीचे प्रोडक्ट आपल्याला मिळत आहे. प्रत्येकाची रेंज वेगवेगळी आहे. हा झाला 1.5 लिटरचा, हा पण 1.5 लिटरचा आहे.
ये 1.5 लीटर ग्रीन चिप्स है.
हाही 1.5 लिटरचा आहे. हा
ये 2 लीटर.
2 लिटरचा आहे.
प्रेस्टीजचा.
प्रेस्टीजचा आहे. ह्याचं साधारण काय रेंज जातं अप्रॉक्स?
1300.
तर हा अंदाजे 1300 रुपयाला अप्रॉक्स पडेल. हा कुठला आहे दादा?
ये विनोदचा 2 लीटर.
अच्छा, हा 2 लिटरचा आहे. आणि हा इनर झाकणाचा?
ये 3 लीटर हॉकिंस.
3 लिटरचा आहे. तर मंडळीचे जास्त लिटरचे कुकर आपल्याला दिसतील, वेगवेगळ्या ब्रँड्स यांच्याकडे अवेलेबल आहेत, तुम्ही बघू शकता. हे बघा दादा, हा किती लिटरचा आहे?
5 लीटर.
हा 5 लिटरचा आहे. हा प्रेस्टीज आहे, विनोद आहे.
विनोद.
तर मंडळी, आता ह्यांच्याकडचे आपण हंडी कुकर बघणार आहोत. दादा, हा कुठला आहे?
ये अल्ट्रा का 3 लीटर का प्रेशर पैन है.
आणि ह्याच्यामध्ये तुम्ही आता सांगितलं 40% discount मिळणार आहे.
हाँ, MRP में से 40% discount है.
MRP याची अप्रॉक्स 4800 आहे आणि ह्याच्यावर आपल्याला चक्क 40% discount आपल्याला हे Natraj Home Appliances देत आहेत.
हाँ, ये प्रेस्टीज का पैन है.
हा प्रेस्टीज आहे, ह्याच्यावर आपल्याला 25% discount मिळणार आहे. तर या प्रेस्टीजच्या कुकरची प्राइस आहे 3500 रुपये आणि ह्याच्यावर आपल्याला 25% मिळणार आहे. हे तुम्ही मॉडेल बघू शकता, अगदी युनिक असं हे मॉडेल दिसतंय.
ये क्लिप ऑन,
क्लिप ऑन कसं उघडायचं ते?
ये ऐसा है.
अच्छा, बस फक्त असं. हे बघा, हेवी आहे हे.
हे बघा, अगदी युनिक असं हे आहे.
MRP में 40 टका, नहीं 25 टका, 25 टका।
आणि हा हंडी कुकर आहे. 5300 वर आपल्याला 25% discount मिळणार आहे. हे बघा, ह्याचं हँडल बघू शकताय. सुंदर असा हा हंडी कुकर, हा 3.5 लिटरचा हंडी कुकर आहे.
ग्रीन सी।
आणि ह्यांच्याकडे अगदी नवीन मॉडेल आलेलं आहे की जे हे 3 in 1 कुकरचं काम करताय. 3 in 1 म्हणजे काय दादा, सांगा आता.
ये स्टीमर है, एक ग्लास लीड है और ढक्कन खोल खोल के इसको कढ़ाई यूज कर सकते हैं आप, ठीक है।
वाव, छान.
और इसमें 40 टका discount है।
म्हणजे तुम्ही शिजवूही शकता, स्टीम करू शकता आणि ऍज अ कुकर त्याचा यूज करू शकता किंवा as a fry pan type पण आपण त्याचा यूज करू शकतो. हे लीड लावून आपण just like a fry pan त्याचा यूज करू शकतो. हे लीड लावून steamer as a steamer use करू शकतो आणि ऍज युजल ह्याचा प्रेशर कुकर म्हणून उपयोग करू शकतो. तर 3 in 1 pressure cooker आपल्याला फक्त आणि फक्त 2450 रुपयाला मिळणार आहे आफ्टर discount. तर तुम्ही ह्या discount चा फायदा घेण्यासाठी इथे नक्की या. आता खूप सारी व्हरायटी आपण बघितली आहे कुकरची. तुम्ही आता आपण ह्यांच्याकडची कढईची रेंज बघणार आहोत.
ये निर्लेप का कढ़ाई है मैडम, ग्लास लीड है, नॉन स्टिक कढ़ाई है।
अच्छा, हे बघा, निर्लेपची आहे, छान असं लीड आहे त्याला. हे बघा, ह्याच्यावर discount आहे का दादा?
इसमें MRP में 30 टका।
अच्छा, ह्याच्यावरही आपल्याला discount मिळत आहे. MRP वर 30% discount मिळत आहे. अप्रॉक्स काय जातं ह्या कढयांचं प्राइस?
ये 2170 रुपये का और ये 1645 रुपये में से discount.
अच्छा, त्याच्यावर आपल्याला discount म्हणजे 1600 वर आपल्याला हे discount मिळणार आहे 30%. आणि त्याच्यातही हे तुम्ही सायझेस बघू शकताय.
इसे हाँ, ये फ्राई पैन है,
फ्राय पॅन पण आहे ह्याच्यात निर्लेपचा. हा बघा,
अलग अलग साइज मिलेगा।
ह्याच्यात आपल्याला डिफरंट डिफरंट सायझेस मिळणार आहेत. मंडळी, हे निर्लेपचे पॅन घेण्यासाठी, कढई घेण्यासाठी इथे तुम्ही नक्की या. ह्यांच्याजवळ आपल्याला सुंदर सुंदर असे बॉटल्स मिळतात, थर्मॉस मिळतात. हे बघा, की ज्याच्यामध्ये पाणी थंड राहील, त्याचबरोबर गरम देखील राहील अगदी 24 तास.
24 तास।
हे बघा, तुम्ही दूध ठेवा, चहा ठेवा, कॉफी ठेवा, पाणी ठेवा, थंड राहण्यासाठी ज्यूस पण राहू शकतो ना.
हाँ, MRP में 35।
किती लिटरची आहे?
ये 1 लीटर की,
1 लिटरची ही आहे बॉटल. कितीची आहे?
ये 350 ml है, 750 रुपये रेट है। MRP में है 35 टका discount.
अरे वा, ह्याच्यात सुद्धा आपल्याला 35% discount मिळत आहे. हे बघा, सुंदर सुंदर बॉटल आहेत. हे बघा, इथे वेगवेगळ्या साइजेस आहेत.
कॉपर बॉटल,
कॉपरची सुद्धा इथे बॉटल मिळते आपल्याला.
डायमंड।
आणि ते सुद्धा असे ठोके केलेली.
ही पण बॉटल छान आहे.
हाँ, ये वाटर मिल्टन की
हे बघा, मिल्टनची आहे.
हॉट एंड कोल्ड है।
गरमही राहू शकतं आणि थंडही राहू शकतं. सुरेख.
मैडम अभी बारिश चालू हो गए है, अब हमारे पास गैस Geyser मिलेगा। ये 6 लीटर का ग्रीन शीप है, ये 6.5 लीटर का सूर्या का है और ये सुरक्षा का है।
हो का? अच्छा.
ठीक है, इसका रेट 6,500 है, पर हमारे इधर discount करके 4,500 तक मिलेगा।
अरे वा, छान आहे.
हाँ, With fitting.
With fitting आपल्याला गॅस Geyser आहे 4,500 पासून मिळत आहेत. आणि किती कपॅसिटी आहे त्याची?
6 लीटर, 6.5 लीटर, अलग अलग मॉडल है।
6,000-6,500 वेगवेगळ्या मॉडेल वाईज आहे. आणि दादा, हे आपल्याकडे OTG आहेत का?
ये ओवन है, ओवन टोस्टर ग्रिल,
अच्छा, तेच OTG. हा, हे बघ, हे बोल, हे OTG आहेत.
बजाज कंपनी का।
हे बघा, काय ह्याचा बजाज कंपनीचा हा काय ह्याचा प्राइस?
7,500 रेट है, discount करके 5,500 तक आएगा।
वाव, खूप छान.
20 लीटर का है।
अच्छा, हा कुठल्या कंपनीचा आहे?
ये मर्फी रिसर्च का नया ओवन आया है, 22 लीटर बिल्ड।
मर्फी. अच्छा.
इसके अंदर एयर फ्रायर है और ग्रिल है, टोस्टर है, सब कुछ भी बना सकते हैं आप।
अच्छा, म्हणजे छान आहे, सुरेख. हा छोटा आहे, कॉम्पॅक्ट आहे.
ये मिनी ओवन 9 लीटर का है, ग्रीन शिप कंपनी का।
हा कॉम्पॅक्ट आहे. हे बघा, 9, हा छोटासा. आणि हे काय आहे? एअर फ्रायर आहे का?
एयर फ्रायर ग्रीन शिप का
अच्छा, हा ग्रीन शेपचा एअर फ्रायर आहे.
एयर फ्रायर 7,000, 7,500 रुपये रेट है, आपको 3,000 रुपये तक मिलेगा।
हा बघा, हा कितीला जातो? तर मोर दॅन 50% discount आपल्याला हे Natraj home appliances देत आहेत. monsoon offer चालू आहे यांच्याकडे, तर ह्या offer चा फायदा घेण्यासाठी तुम्ही इथे नक्की व्हिजिट करा. आपल्याकडे फूड प्रोसेसर पण आहे का?
मैडम प्रेस्टीज का है, उबा मॉडल आया, अभी नया मॉडल आया है। इसका रेट 13,000 रुपये है, परंतु discount करके 9,500 रुपये तक पड़ेगा आपको।
हा. अच्छा.
हाँ,
हा. हा.
दूसरा ऑटोम्बर का ये मिक्सर आया नया, इसमें से आपको ये कटर वगैरह सब मिलेगा। इसमें चार्जर आएगा, जूसर भी आएगा। इसका रेट तो 9,000 रुपये है, पर आपको discount करके 6,500 रुपये तक मिलेगा।
वाव, ह्याच्यातही मतलब नियर अबाउट 50% ऑफ आहे.
हाँ,
आणि हा बजाजचं काय प्राइस?
ये बजाज कंपनी का है, 750 what motor है, 700 what motor है।
750 वॉट मोटरचं बजाजचा हा मिक्सर आपल्याला 4900चा 3800ला मिळणार आहे. हा.
ये 750 वॉट का प्रेस्टीज कंपनी का है।
तर मंडळी, ह्यांच्याकडे आपल्याला वेगवेगळ्या कंपन्यांचे, वेगवेगळ्या ब्रँडचे मिक्सर आणि फूड प्रोसेसर मिळणार आहेत आणि सगळ्यावर तुम्हाला 100% म्हणजे प्रत्येक प्रोडक्टवर तुम्हाला discount हे डेफिनेटली मिळणार आहे. तर मंडळी, हे झालं आपल्याला डोमेस्टिकसाठी. ह्यांच्याकडे ज्या लोकांना म्हणजे ज्यांचं की क्लाउड किचन असेल, रेस्टॉरंट असेल, त्यांच्यासाठी सुद्धा ह्यांच्याकडे छान ऑप्शन्स अवेलेबल आहेत. दादा, ह्यांचं सांगा.
ये 5,500 रुपये, ये ज़्यादा 8,500 रुपये है, 6,500 तक मिलेगा।
हा वरचा. अच्छा, 1800 वॉटचा आहे की ज्यांना कमर्शियल यूजसाठी फायद्याचा असतात, तेही मिक्सर यांच्याकडे आपल्याला अवेलेबल आहेत.
1800 वॉट का मैडम,
हा सुरेख दिसतो मिक्सर, ह्याचं काय प्राइस आहे?
एक्सिस ये मैडम 5990 रुपये रेट है, discount करके 3500 रुपये तक मिलेगा।
हो, खूप छान आहे. हाही अगदी वेगळा दिसतोय. ह्याचं काय आहे?
ये जूसर है मल्टी
हा ज्युसर आहे. मिक्सर पाहिले, फूड प्रोसेसर पाहिले, हेही इथे आपल्याला मिक्सर दिसत आहेत आणि हे आहेत, हे ज्युसर आहेत. हे ज्युसरचं आपल्याला काय प्राइस मिळणार आहे?
5100 है, 2800 तक पड़ेगा।
म्हणजे 50% ऑफ. ह्याच्यातही आपल्याला 50% ऑफ मिळत आहेत. 5200च आपल्याला 2800ला मिळत आहेत आणि वेगवेगळ्या ब्रँड्सचे आहेत आणि प्रत्येकाचं वेगवेगळं फंक्शन आहे ना. हे ह्याचं काय आहे? हा कुठल्या कंपनीचा आहे?
ये बजाज कंपनी का है,
हा बजाजचा आहे. हा कुठल्या कंपनीचा आहे?
ये मर्फी रिचर्ड्स है, ये ऑर्बिट है
मर्फीचा आहे. हे ऑर्बिट आहे. तर मंडळी, भरपूर सारी वास्ट रेंज आपल्याला ह्यांच्याकडे बघायला मिळते.
मैडम। ये जूसर है और ये छोटा वाला मिनी मिक्सर है,
अच्छा, हे डायरेक्ट असं लावून आपण करतो ते.
पोर्टेबल पोर्टेबल, हाँ कर सकते हो। स्टोरेज के लिए भी फ्रिज में भी रख सकते हैं आप उसको, हाँ यूज कर सकते
हा, डायरेक्ट हे असं आपण ठेवू शकतो. ओके, ह्याचं काय जातं अंदाजे प्राइस?
हैं। ये 1800 रुपये पासून है।
हो का? किती सुरेख आहे बघा हे.
ये वही ग्रीन इसका ही है,
अच्छा, हे तेच. हा, हे 1800 रुपयाला आहे.
इसका हाँ वेगळे वेगळे।
त्याचं मॉडेल पण किती छान दिसतंय, अगदी सुरेख.
हाँ ये सुमित कंपनी का,
हे सुमित कंपनीचं आहे. हे ग्रीन.
ये ग्रीन
मंडळी, आता ह्यांच्याकडे आपल्याला टोस्टर देखील मिळत आहेत.
Sandwich toaster.
ह्याचं काय प्राइस जातं दादा?
2700 रुपये का है, आपको ये 1800 रुपये तक पड़ेगा।
हो का? ह्याच्यातही आपल्याला discount मिळत आहे. आपल्याला व्हरायटी मिळते वेगवेगळ्या कंपन्यांचे.
हाँ प्रेस्टीज है, बजाज है, हेवल्स है।
हा, प्रेस्टीज, बजाज, वेगवेगळं. हे दादा?
ये रोटी मेकर है, खाकरा मेकर, हाँ खाकरा मेकर, ये रोटी मेकर।
रोटी मेकर आहे. बायकांचं काम अगदी सोपं होणार आहे. खाकरा मेकर आणि रोटी मेकर आहे. तुमचं काम अगदी लवकर होईल किचनचं. हे बघा, ह्याचं काय प्राइस जातं?
प्राइस है ये ना 2790 रुपया, ये आपको पड़ेगा 2050 तक पड़ेगा।
2700चं 2050ला मिळेल.
ये रोटी मेकर
हे रोटी मेकर आहे. हे बघा, रोटी मेकर खूप छान, प्रेस्टेज कंपनीचं आहे.
प्रेस्टीज कंपनी
आणि दादी, आपण मगाशी पाहिले ते गॅस Geyser पाहिले, हे आता इलेक्ट्रिक Geyser आहेत.
Geyser है।
हे बघा, ह्याचं काय जातं प्राइस अंदाजे?
सुपर ये मैडम 2200 रुपये तक पड़ेगा। ये 1 लीटर का क्रॉम्पटन 2800 रुपया, वो बजाज 2600 रुपया और वो 3500।
अच्छा. तर मंडळी, आपण कुकर पाहिले, हंडी पाहिली, मिक्सर पाहिले, फूड प्रोसेसर पाहिलं, Geyser पाहिलं, आता आपण टोस्टर पाहिले, त्याचबरोबर रोटी मेकर पाहिलं.
टोस्टर
आता मी तुम्हाला दाखवणार आहे आयन, जे आपल्याला अगदी प्रत्येक घरात लागतंच. तर ही आयनची पण ह्यांच्याकडे भरपूर सारी व्हरायटी आहे. बघू शकताय, वेगवेगळ्या ब्रँड्स ह्यांच्याकडे आयन आहेत आणि 500 रुपयापासून हे अवेलेबल आहेत.
500 रुपये से स्टार्ट है
बघू शकताय, सुंदर सुंदर कलर आहेत.
सगळं कंपनी।
सगळे कंपनी
हे बघा. आणि ह्याच्यात आपल्याला discount आहे का?
है ना,
हा, म्हणजे मिनिमम 500 पासून चालू आहे.
स्टार्ट है।
30% पेक्षा 50% discount.
प्रत्येक प्रोडक्टवर आपल्याला इथे discount आहे. आयर्नची रेंज आपल्याकडे इथे 500 रुपयापासून चालू आहे. आता पावसाळा येतोय आणि आपण हायजीनच्या दृष्टीने पाणी अगदी स्वच्छ पिणं गरजेचं असतं. तर हीच गरज ओळखून नटराज होम अप्लायन्सेसने आपल्यासाठी खास असे water purifier आणलेले आहेत. भरपूर सारी वास्ट रेंज आहे. आता आपण त्या वॉटर प्युरिफायरची रेंज बघणार आहोत. दादा, सांगा ना.
ये water purifier मैडम 9250 का है, discount करके 6800 रुपये तक पड़ेगा आपको। 6000 लीटर कैपेसिटी है।
ओके.
ये प्यूरिट ये water purifier है, प्यूरिट कंपनी का है, 6000 लीटर कैपेसिटी फिल्टर का है, 9250 है, discount करके 6800 रुपये में पड़ेगा मैडम।
थोड़े थोड़े।
यूवी मॉडल है, यूवी
इसमें कितना लीटर पानी?
6000 लीटर फिल्टर होएगा मैडम, और साल के अंदर 2 सर्विस फ्री है।
अच्छा, तर छान offer आहे ह्यांच्याकडे. 2 सर्व्हिस आपल्याला फ्री देणार आहेत आणि मॉडेलही अगदी छान कॉम्पॅक्ट आहे.
इसमें और अलग मॉडल है सब।
हे कुठलं मॉडेल आहे दादा?
ये यूवी मॉडल है, यूवी स्टोरेज मॉडल है, 4 लीटर कैपेसिटी है और ये 5 लीटर कैपेसिटी है।
हे हा,
ये आरओ मॉडल है।
अच्छा, तर आपल्याला ह्यांच्याकडे डिफरंट डिफरंट मॉडेल्स बघायला मिळत आहेत.
ये एक्वागार्ड का
हे युरेका फोर्ब्सचं ॲक्वागार्ड आहे. हे बघा,
स्टोरेज है।
किती लिटरचं आहे?
ये 6 लीटर स्टोरेज है मैडम, और एक साल में आपको 6000 लीटर फिल्टर पानी करेगा ये।
हा, अच्छा. आणि ह्याचं प्राइसिंग काय जातं?
इसका 7500 रुपये रेट है, discount करके 6800 रुपये तक आएगा।
6800 ला आपल्याला हे ॲक्वागार्ड ओरिजिनल युरेकाचं आहे.
एक्वागार्ड ऑरेंज वाला है,
हे बघा. आणि ह्याला सर्व्हिस किती मिळते आपल्याला वर्षाला?
साल में 2 है।
ह्यालाही आपल्याला वर्षात 2 सर्व्हिस देतात फ्री. नटराजमध्ये आपल्याला छान असे इंडक्शन देखील मिळतात वेगवेगळ्या ब्रँडचे आणि भरपूर व्हरायटी आहे यांच्याकडे. हा ग्रीन शेपचा आहे, हा क्लिक्सचा आहे.
ये क्लिक्स का है, All purpose,
अच्छा, ऑल पर्पज म्हणजे सगळे कुठलं पण भरतात.
कोई भी भांडी, कोई भी भांडे,
अच्छा, नाही तर मोस्टली आपल्याला ते फक्त हा, तर ह्या इंडक्शनवर आपण कुठलंही भांडं ठेवू शकतोय.
प्लेट वाला भांडे। हाँ
नाही तर जनरली आपलं कसं असतं की त्याच ह्याचं भांडं लागतं आपल्याला, पण इथे आपण कुठल्याही प्रकारचं भांडं ठेवू शकतोय. ह्याची प्राइस काय जाते दादा?
मैडम, ये 4900 का है, आपको discount करके 3200 रुपये में पड़ेगा।
वा, ह्याच्यातही आपल्याला discount देत आहे.
कोई भी भांडे, एल्यूमिनियम स्टील का कोई भी भांडे।
म्हणजे नटराजमध्ये अगदी डोळे बंद करून या, तुम्हाला कुठल्याही प्रोडक्टवर discount मिळणार आहे.
ये वेट ग्राइंडर है इटली का,
हे अच्छा, इडलीचं ग्राइंडर आहे आणि हे बघा अगदी कॉम्पॅक्ट आहे, छोटंसंच घरच्यासाठी, कमर्शियल यूज नाहीये ह्याचा, डोमेस्टिक यूज साठी आहे.
2 लीटर का है।
आणि बघू शकताय ह्याचं काय प्राइस आहे दादा?
ये मैडम 4990 रुपये रेट है, discount करके 3500 तक पड़ेगा।
वा, आणि फक्त ह्याच्यात आपण इडलीच म्हणजे इडली डोसा त्याच करू शकतो.
हाँ, कोई भी आता है, कोई भी आता
सुंदर आहे हे. थांबा जरा साईडला व्हा.
अप्लायन्सेसमध्ये आता राहिले आपले फॅन. तर हे सिलिंग फॅनचं देखील भरपूर सारं कलेक्शन आहे आणि लेटेस्ट मॉडेल ह्यांच्याकडे आपल्याला बघायला मिळत आहेत. दादा, सांगाल का ह्या मॉडेल विषयी?
ये मैडम मेट्रो कंपनी का है.
हा जो दिसतोय तो?
हाँ, 48 का है, डिजाइन वाला पंखा, high speed double ball bearing और 2 ईयर वारंटी.
हा, त्याच्या बाजूचा?
ये ओरिएंट कंपनी का मैडम.
आणि हा जो दिसतोय छोटा हा?
ये ऑटोम्बर का है मैडम, रिमोट वाला.
अच्छा, रिमोट वाला आहे.
रिमोट वाला.
आणि तो लास्ट वाला तो पण अगदी वेगळं दिसतंय मॉडेल.
वो बजाज कंपनी का मैडम, 48 है, रनिंग साइज है, डिजाइन वाला,
अच्छा अच्छा. मग हे सगळे 3 वाले, 4 वाले असे पण आहेत?
3 ब्लेड वाले.
3 प्लेट वाले आहेत, 4 वाले नाही.
हाँ, 4 वाला नहीं है.
हे सगळे 3 प्लेट वाले आहेत हे पंखे. आणि अजून मॉडेल्स आहेत ना तुमच्याकडे भरपूर सारे.
बहुत मॉडल है ये.
हे इथे थोडंच लावलंय आणि तुम्हाला मी एका व्हिडिओमध्ये सगळं काही ऍट अ टाइम दाखवू शकत नाहीये. तर तुम्ही, मी तर म्हणेन प्रत्यक्ष dombivli त या आणि ह्यांच्याकडे असलेल्या भरपूर व्हरायटीचं अगदी शॉपिंग करा.
ऐसा ले
हे बघा मंडळी, साध्या कुकर बरोबरच ह्यांच्याकडे हा राईस कुकर देखील आहे, प्रेस्टीज कंपनीचा.
25 कंपनी.
डायरेक्ट तांदूळ टाकायचा आणि शिजवायचा ना?
हाँ, सीरा बनाओ, पोहा बनाओ, कुछ भी बनाओ.
अच्छा, इलेक्ट्रिक वर.
हाँ, इलेक्ट्रिक.
एक काय ह्याचं प्राइस जातं discount?
3900 रुपये रेट है मैडम. MRP के अंदर इसको 30% discount है.
30%
2700. 2700.
2700 रुपयाला पडते. 2700ला आपल्याला हा राईस कुकर मिळतोय. मंडळी, आशा करते आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. Natraj Home Appliances मध्ये तुम्हाला भरपूर सारं हे kitchen Appliances मिळणार आहे, ते सुद्धा अगदी 30 ते 40 50% discount मध्ये. monsoon offer इथे चालू आहे. इथे तुम्ही नक्की या आणि छान छान अप्लायन्सेसची खरेदी करा. या दादांनी आपल्याला छान इन्फॉर्मेशन दिली, त्याच्यासाठी या दादांचे खूप खूप धन्यवाद.
नमस्कार मैडम.
मंडळी, भेटूया लवकरच अशाच एका छान आणि युजफुल व्हिडिओ सहित. तोपर्यंत बाय बाय.
गेल्या 35 वर्षापासून नटराज होम अप्लायन्सेसचं हे दुकान dombivli मध्ये आहे. त्यांच्याकडे आपल्याला कुकर वगैरेचे विविध स्पेअर पार्ट्स देखील अवेलेबल मिळतील. मंडळी, माझं इंस्टाग्राम हँडल आहे wow Snehal. तिथेही जर कोणी अजून फॉलो केलं नसेल तर नक्की करा, कारण तिथे मी असेच अपडेट देत असते, म्हणजेच कुठे काय स्वस्त आणि मस्त मिळेल. तुम्हाला माझ्याकडून ह्यापुढे कुठला व्हिडिओ बघायला आवडेल ते देखील मला नक्की कळवा.